नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आता बघा संध्याकाळचे पाच वाजले, तर गुड मॉर्निंग म्हणायचं चुकीचं आहे.
हा, मग गुड इव्हिनिंग म्हणायचं असतं.
Good evening.
Good evening, good morning, good lunch, good dinner हे असं असतं या. आता हा,
बरं, गुड नाईटचा टाइम आहे. तर असू द्या, चला काय नाही. मी दाजी स्वीटी आम्ही चाललो आहेत आता जिंतीला. तर आलेलो दोन तीन दिवस झालं, कालच निघायचं होतं पण काल तुम्हाला तर सांगितलं स्वीटीला दवाखान्यात न्यायचं होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. तर सकाळी नाही का डॉक्टरांच्याच काढून आली.
तिच्या दोन चार दाडा काढल्या तर डॉक्टर म्हणला हा नाही नाही, डॉक्टर काय म्हटले, दाडा पोरींला म्हणजे मुळात उगवणं हे चुकीचंच आहे या.
चुकीचंच आहे.
हा हा हा, ती डोकं खात्यात आणि जेवणही लय खात्यात.
कशामुळं कशामुळं
हा, त्यामुळे ह्यांना दात नसलेच पाहिजेत.
बरोबर आहे काय सागर? लय डोकं खाती काय?
हा हा, सागरने दोन बसवल्या डुप्लिकेट, <laughs> आता त्याला काय विचारते. हा
पिवड्या इथं खेळते कृष्णा. तर आम्ही आता मस्त अशा दोन गेम घेतले तर तात्याने.
हा, मस्तपैकी आता आम्ही दोन गेम घेतल्या आणि गेम खूप छान होत्या.
तर
ते गेम तुम्हाला बघायला भेटते माझ्या चॅनलवरती. आणि ताईदाजी दोन दिवस आले, थांबले, राहिले, खूप छान वाटलं, अतिमन प्रसन्न झालं. आम्ही फिरायला जाणार होतो पण विषय काय झाला, विषय विषय काय झाला,
काय झालं काय झालं?
पाऊसच गेला. नाहीतर आम्ही पावसात काय पावसात कुठं गेलतो, आम्ही रायरेश्वरला गेलो होतो.
रायरेश्वरला लय मजा आलती, लय भारी वाटलं.
काय मस्त मजा आलती, लय भारी मजा आली. फक्त येताना हाल झाले आमचे, नाहीतर लय मस्त वर डोंगरावरती पावसा शिड्या बिड्या चढून.
हा, पाऊस पावसात भिजलो येताना लय लय भारी वाटलं. माझ्या ना उलट्या झाल्या पण तात्याने मला गाडीवरती नेलं.
हम्म.
म्हणलं माझी इच्छा आहे ताई तुला फिरायला न्यायची, चल. मी नको म्हणलं तरी मला फिरवून आणलं.
हा,
ढगा हा असा डोंगर दिसतोय डोंगर. मी म्हणते आई ढग ती डोंगर बघ ना सगळं ढगात आहेत. मी त्या डोंगराला बघू बघू चक्कर यायला लागली आणि मला म्हणा पण ताई आपल्याला तिथंच जायचं या म्हणा पण डायरेक्ट तिथं गेल्यावरती अर्धा मी तरी तिथून बघत होती, त्याला बघून बघून माझं डोकं फिरायला लागलं.
तिला माहित नव्हतं. ते किती भारी होत. अगं ही सह्याद्री सह्याद्री पर्वतरांग आहेत ना आपल्या महाराष्ट्राच्या, ती खूप मोठ्या आहेत. म्हणजे खूप म्हणजे खूप. तू तर काहीच पाहिलं नाही. हा, तू इकडं जाशील जुन्नरला, माळशेज घाटाकडे, लोणावळ्याची एक लाईन, इकडं लोहगड, सिंहगड, ही रायगड, ह्या जी तू रांगा बघशील ना, अगं I I I, डोळं पांढरा होता तुझं असं पांढरं. हा
मला सहन पण व्हायचं नाही. मी फक्त त्या त्या किल्ल्यावरती आणि नंतर ना इकडं आपलं काळूबाईला मांढर देवीला फक्त दोन दोन जागेवर गेलती गेली
हा मांढरदेवीला, ती मांढरदेवी हा हा, त्यातले त्यात कळसुबाईचं शिखर आहे ना ताई, नाशिककडे आहे कळसुबाई शिखर. ते महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे. त्या ठिकाणी एकदा जायचे, पण खूप लांब आहे मित्रांनो, जायला सात ते आठ तास जातात.
होय,
मग तिथून जाऊन वर शिखर म्हणजे चढणं खूप पॉसिबल नाही आहे.
आपला दिवसच जायचंय.
त्याच्यामुळे अगोदर आणि लेडीज लोकांचं तर तिथं कामच नाही साड्या घालून. हा, शपथ सांगितो. हा, पोरीने यावं ती पण तरुण आणि ती पण होतकूर एनर्जी <coughs> सिटी सारख्या नाही.
<laughs> एनर्जी
मी गेलं
नाही.
नाही, स्ट्रॉंग नाही.
निम्यात गेलं की मला उचलून घ्या, तसलं नको आपल्याला.
अयो.
हा हा काय आगे मावला दगड हाण तुला बसलंय ग, बसू दे की.
माशी चावा नाही त्याला. माशी चावल्या त्याला.
उठलं.
ऐ ऐ पुढं माणसं येत.
बरं आपल्या शंभूला इथं ना पांढरं पांढरं झालंय ते, त्याच्यावरती सुरमा, त्याच्यावरती काय उपाय?
शंभूला झालाय आहे सुरमा. सुरमा काय रे? सुरमा, सुरमा का काय बघू, दाखव रे तुझा सुरमा.
येते पुढे. ओके
हा हे हे पांढरा चट्ट ना, इकडं बघू.
हम्म डॉक्टर म्हणले सुरमाचं आहे, मग गोळ्या आणल्या तर गोळी एकच दिली. डॉक्टर म्हणले खावा आणि मलम लावा, राहून जाईल.
दिलाय का? राहते सुरमा म्हणजे काय माणसाला.
पण ती परत असं पांढरू नाही ना जास्त होऊ नाही तर काही आयुर्वेदिक उपाय असला तरी पण सांगा नक्कीच कमेंट करून.
हा
आणि तुम्ही म्हणत होतात की शंभूच्या डोक्याला काय लावलं केसांना नाही का कोंडा आलेला तेव्हा
केसांना तिने कांद्याचा रस लावलाय पिळून.
कांद्याचा रस नाही का मिक्सरमध्ये बारीक केलं, त्याचा रस काढला आणि असं लावलं.
आणि केसासाठी सगळ्यात खास ना आ, ना कुठला आयुर्वेदिक ना काय नाही, आयुर्वेदिक म्हणू शकतो आपण त्याला, काय नो केमिकल,
केमिकल युक्त.
हा विदाउट केमिकल
केमिकल युक्त असा विदाउट. हा समजलं सगळ्यांना. कांद्याचा रस आणि आपलं ती काय ते असतं का
aloe vera.
Aloe vera कोरफड कोरफड
aloe vera रा कोरफड कोरफड कोरफड
खा कोरफड.
नाही
त्यानंतर जाय कसलं असतं ला लाल फुल कसलं असतं तसलं
मी
जास्वंद.
जास्वंद
जास्त
ड्रॅगन असतंय.
नाही नाही ड्रॅगन नाही. पूजा म्हणली मला तेल ताई तयार करून द्या, कारण तिची केस गळते तिथल्या पाण्याने. तर मी ना काय करणार आहे, मस्त असं कोकण घेणार आहे तेल, त्याच्यात आहे ना मस्त असं कांदा एक चिरून टाकणार आहे, त्याच्यात अजून आहे ना आता ते जास्वंद म्हणलं ना ते टाकणार आहे, मेथी टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे, चांगला असं एकदम फोडणी नाही फोडणी नाही द्यायची, गरम तेलात आहे ना एकदम कमी गॅसवरती त्याला चांगलं शिजू देणार आहे.
जास्वंद हा आणि फोडणी लाव त्याला मस्त लसूण टाकून फोडणी लाव.
त्याचा खमंग असा वास सुटला ना मग त्याला गाळ गाळून घेणार आहे मस्त असं पिळून, आणि मग ते तेल तेल मग असं मस्त असं लावणार नाही काय तसं तसं मी तेल तयार करणार आहे आणि हिला देणार आहे.
हा डोक्यालाही लावायचं आणि तुम्हाला सांगतो सकाळच्या भाजीतही टाकायचं. हा मग काय त्याला. हा कोणाला पाहिजे असेल तेल तर ऑर्डर टाका, आता सांगा.
नाही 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 मी फक्त आमच्यासाठी बनवणार आहे.
बुकिंग नंबर चारशे नव्याण्णवला बाटली.
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घरी बनवू शकता.
चारशे नव्याण्णव.
इथं आयुर्वेदिक त्याच्यात ती कोरफड पण टाकली तरी जमतं. या आपल्या रानात लय मोठे आहेत, कुणाला न्यायचे असलं तर घेऊन जावा.
हम्म
तू आणायचं ना पानं डोक्याला लावायला, डोकं लय अशी सिरकी सिरकी होते.
मी आणून लय नाद होता मला लावायचा, पण आता कसं आहे लगीन झालं तेव्हापासून सगळं मन आपलं कसं आहे गेलं ते दिवस, आता फक्त जगत राहायचं. झाली लेकरं बाळ झाली, लग्नाला दहा वर्ष होत्याला आता दोन वर्षात आठ
दोन वर्षात.
दोन वर्ष हा आता पुढच्या
संपलं की आठव, आता जानेवारीत माझा
दोन
महिन्यात
नववं वर्ष लागल.
महिन्यात.
अॅनिव्हर्सरी आहे की.
दोन महिन्यात म्हणा का मग दोन वर्षात काय?
मग आमची पण ध्यानात ठेवू, गेल्या वर्षी लक्षातच नाही लग्नाचा वाढदिवस होऊन गेलेला, आलाय जवळ,
कधी कधी लग्न झालेलं आपल्याला माहित नसते कधी वाढदिवस घाली ते काय करत.
लक्षातच नाही माझ्या. यावेळेस पण लक्षात नव्हतं, पण आता तू म्हणल्यामुळे लक्षात आलंय, जवळच आलाय त्याच्यामुळं.
तर चला मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही लय बाकागिरी केली असं मला वाटतंय. काय नाही, आम्ही जाणार आहे जिंतीला रविवारी, रविवार पुढच्या रविवारी, पुढच्या रविवारी येणार आहे ना.
कोणचा रविवार? उद्याच आहे रविवार.
आता देवदेवाला जायचं ना जागरण.
हा देव यांचं गाणं राहिलेलं कधी शूट करतोय?
त्यांचं गाण्याला टाय कमीत कमी दोन दिवस लागणार आहे
उन्हाळ्याच्या सुट्टीत. नाही नाही,
हा.
आणि गाणं शूट करायला थोडंसं बाहेर जावं लागेल.
उन्हाळ्याच्या सुट्टीत.
बजेट हल्लंय ना, त्यामुळं थोडंसं सायलंट घेतलंय मी.
हम्म.
हा, त्या जागरण गोंधळामुळे मोकार दहावीस जात्याला बाहेर, काय वीस तर जात्यालाच.
हा. नाही नाही, बाहेर कशाला, इथंच छोटं छोटं लोकेशन बघायचं चांगलं आणि घ्यायचं थोडं थोडं शॉट असं.
नाही, त्या गाण्याच्या निमित्तानं, गाण्याच्या निमित्तानं फिरून पण येणं होतं ना.
हा बरोबर आहे, फिरून पण येत या, पण आपलं नाही बजेट म्हणल्यावर ते जवळच्या जवळच करायचं. जेव्हा बजेट होईल तेव्हा जायचं मग.
दोन दिवस लागल त्या गाण्याच्या शूटला.
हा करा. हा काय सारखं म्हणते का मामा कधी गाणं तयार करतात काय माहिती. पूर्ण गाणं पूर्ण गाणं काय झालं?
मला आता झोप लागली,
झोप लागली. आम्ही निघतो आता.
कारण मी जेव्हापासून जिम लावली ना, जिम लावल्यापासून माझ्या अंगात असा आळस भरलाय आणि असं लय जड जड दिसतंय.
पूजा आणि हळदी कुंकू चल.
जड जड दिसते.
दगडावणी झाले हो, बघत पण नाही. आधी तू दाजींचं बघायला, दा- दाजींनी असं बघितले
दाजीचं झालं फॅमिली पॅक आता. हम्म. झालं का?
नाही, त्यावेळेस तू लहान होता ना त्याच्यामुळे. पण आता दाजींपेक्षा तुझी तब्येत चांगलं हँडसम दिसतोय नुसता.
हम्म. आता दहा वर्षाने दाजीच्या शेजारी बसायचं.